पाकिस्तानचा आतापर्यंतचा इतिहास पाहता पाकिस्तान हे नावाला लोकशाही राष्ट्र आहे, पण खऱ्या अर्थानं पाकिस्तानचा लष्कर प्रमुख हाच तिथला सत्ताधीश राहिलेला आहे. आता अधिकृतरित्या पाकिस्तानच्या राज्यघटनेमध्ये सत्ताविसावी घटना दुरुस्ती करून पाकिस्तानचा सध्याचा फील्ड मार्शल मुल्ला असीम मुनीर हा आमरण फील्ड मार्शल पदावरच त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्याच्या अनुषंगानं पाकिस्तानचे राष्ट्रपती आणि पाकिस्तानचे प्रधानमंत्री यांच्या इतके एव्हाना त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त अधिकार मुल्ला असीम मुनीर याला प्राप्त होणार आहेत. फील्ड मार्शल या पदावर आमरण मुल्ला असीम मुनीर त्या ठिकाणी राहत असल्यामुळे एक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या इम्युनिटीज म्हणजेच विशेषाधिकार सुद्धा फील्ड मार्शल मुनीरला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. सत्ताविसाव्या घटना दुरुस्तीच्यामुळे तीन महत्वाचे बदल पाकिस्तानच्या जनतेवर, पाकिस्तानच्या राजकीय व्यवस्थेवर, पाकिस्तानच्या सुरक्षेवर आणि एकूणच भारताच्या सुरक्षेवर आणि क्षेत्रीय सुर-, क्षेत्रीय सुरक्षिततेच्या अनुषंगाने होणार आहेत. सेंट्रलायझेशन म्हणजेच आता पाकिस्तानच्या केंद्र सरकारला त्यांच्या एकूण टॅक्सेसच्या बावन्न पॉईंट पाच टक्के एवढा टॅक्सेसचा हिस्सा मिळणार आहे. म्हणजे फक्त सत्तेचाळीस पॉईंट पाच टक्के एवढाच टॅक्सेस मधला हिस्सा तिथल्या प्रांतिक सरकारांना मिळणार आहे. म्हणजेच एक प्रकारे तिथल्या प्रांतिक सरकारांचे अधिकार कमी करण्याचाच प्रयत्न या सत्ताविसाव्या घटनादुरुस्तीच्या अनुसार होणार आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे पाकिस्तानच्या हायकोर्टची त्याचबरोबर सुप्रीम कोर्टच्या जजेसची नियुक्ती ही आता पाकिस्तानचे राजकारणी त्या ठिकाणी करणार आहेत. म्हणजेच जजेसच्या नियुक्तीमध्ये सुद्धा पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टचे अधिकार हे कमी करण्यात आलेले आहेत. आणि तिसरी सर्वात महत्वाची बाब म्हणजे आता फील्ड मार्शल मुल्ला असीम मुनीर हा चीफ ऑफ डिफेन्स फोर्स या पदावर आरूढ होणार आहे आणि याच्या माध्यमातून पाकिस्तानचे एअरफोर्स त्याचबरोबर पाकिस्तानच्या नेव्हल फोर्सचा चीफ आणि एवढंच नाही तर सिनियर कमांडरची नियुक्ती करण्याचे त्याचबरोबर वेगवेगळ्या ऑपरेशनल प्लॅनशी संबंधित सुद्धा अधिकार हे मुल्ला असीम मुनीर याला प्राप्त होणार आहेत. हाच मुल्ला असीम मुनीर होता ज्याने मागच्या काही काळामध्ये भारत विरोधी गरळ ओकली होती. एवढंच नाही तर इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला मदत केली होती आणि त्याच्याच माध्यमातून भारतामध्ये पहलगाम दहशतवादी हल्ला झाला होता आणि त्याचा विपरीत परिणाम पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भोगावा लागला होता. आता या मुल्ला असीम मुनीरला फील्ड मार्शल पद दिलेलं आहे आणि आमरण वेगवेगळ्या अधिकारांसहित जर मुल्ला असीम मुनीर त्या पदावर आरूढ राहणार असेल आणि एवढंच नाही तर अप्रत्यक्षरित्या डोनाल्ड ट्रम्पचा जर त्याला पाठिंबा मिळणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तो भारत विरोधी गरळ ओकण्याचं काम करेल. एवढंच नाही तर भारत विरुद्ध सामरिक कामराई कारवाई करण्यासाठी सुद्धा तो मागे पुढे पाहणार नाही. जर असं झालं तर